नमस्कार, Aswad Marathi Recipes आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अंडा भुर्जी कशी बनवायची ते बघूया. अंड्याची भुर्जी करण्यासाठी मी इथं पाच अंडी घेतली आहेत. चला तर आता आपण भुर्जी करायला सुरुवात करूया. कढई गरम झाले, यामध्ये आता आपण साडेतीन चमचे तेल टाकूया, कारण आपण पाच अंड्याची भुर्जी करणार आहोत, त्यासाठी कांदा पण आपल्याला भरपूर लागणार आहे, म्हणून आपण साडेतीन चमचे तेल टाकणार आहोत. मी इथं पाच अंड्याची भुर्जी करणार आहे, त्यासाठी मी पाच कांदे मीडियम साईजचे कापून घेतले आहेत, ते आपण तेलामध्ये टाकूया. हा कांदा आपल्याला पाच सहा मिनिटं हलकासा सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. यामध्येच आता आपण तीन बारीक चिरलेल्या मिरच्या टाकूया. यामध्येच आता आपण पंधरा सोळा कढीपत्त्याची पानं टाकूया. कांदा आता आपण पाच सहा मिनिट चांगला परतून घेऊया. भुर्जी करताना नेहमी कांदा जास्त लागतो. एक अंड एक कांदा या हिशोबाने जरी तुम्ही भुर्जीमध्ये कांदा वापरला तरीही चालेल. मी इथं पाच अंड्यासाठी पाच मीडियम साईजचे कांदे वापरले आहेत. कांद्यामुळे भुर्जी खूप छान अशी चवदार तयार होते, अगदी धाब्यावर मिळते तशी भुर्जी तयार होते. आता आपला कांदा लालसर असा भाजत आला आहे, तुम्ही बघू शकताय मस्त असा सोनेरी कलर आला आहे. यामध्येच आता आपण दोन मोठे बारीक चिरलेले टोमॅटो टाकूया. टोमॅटो आपल्याला पाच सहा मिनिट चांगला नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटोचं पाणी पूर्णपणे आटलं की मग यामध्ये आपण मसाले टाकायला सुरुवात करूया. कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये चांगला परतला गेला आहे. तुम्ही बघू शकताय टोमॅटोमधलं पाणी पूर्णपणे आटलं आहे. यामध्येच आता आपण अडीच चमचे कांदा लसूण चटणी टाकूया. तुमच्याकडे जर कांदा लसूण चटणी नसेल तर तुम्ही घरगुती चटणी वापरली तरीही चालेल. यामध्येच आता आपण एक चमचा हळद पावडर टाकूया, अर्धा चमचा गरम मसाला पावडर टाकूया. आता आपण मसाले कांदा आणि टोमॅटोमध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. एक दोन मिनिट हे मसाले आपण तेलामध्ये परतून घेऊया, म्हणजे भुर्जीला आपल्या कलरही छान येईल. आता मस्त असा मसाला परतून झाला आहे. यामध्येच आता आपण अंडी फोडूया.
मी सर्व अंडी एक एक करून अशा पद्धतीने फोडून घेणार आहे. तुम्हाला जर असं फोडणं जमत नसेल तर तुम्ही एका बाउलमध्ये सर्व अंडी फोडून घेऊन नंतर यामध्ये ओतली तरीही चालेल. मला अशा पद्धतीने अंडी फोडायची सवय असल्यामुळे मी नेहमी अशीच अंडी फोडत असते. अंड्याची भुर्जी बनवायला खूप सोपी आहे, फार वेळही लागत नाही. कमी वेळामध्ये खूप छान चवदार अशी अंड्याची भुर्जी बनवून तयार होते आणि घरातही सगळे लोक आवडीने खातात. सर्व अंडी इथं फोडून झाली आहेत. आता आपण मसाल्यामध्ये ही सर्व अंडी चांगली मिक्स करून घेऊया. मीडियम गॅसवर ही अंडी आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहेत. हे अंड्याचं मिश्रण आपल्याला सात आठ मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे. अंड्यामधला कच्चेपणा आपल्याला काढून टाकायचा आहे. आपण जसजसं हे अंड्याचं मिश्रण परतत राहू तसं तसं हे अंड्याचं मिश्रण घट्ट होत जाईल. तुम्ही बघू शकता हळूहळू या मिश्रणाला घट्टपणा यायला सुरुवात झाली आहे. जेवढं आपण चांगलं परतू तेवढं अंड्यामधला कच्चेपणा निघून जाईल. ही अंड्याची भुर्जी आपल्याला आणखीन सात आठ मिनिट चांगली परतून घ्यायची आहे. जोपर्यंत या अंड्याच्या भुर्जीला चांगलं तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला ही भुर्जी चांगली परतून घ्यायची आहे. आता आपण ही अंड्याची भुर्जी उलाटण्याच्या सहाय्याने चांगली मॅश करून घेऊया. अशा पद्धतीने उलाटण्याच्या सहाय्याने ही भुर्जी एकदम बारीक करून घ्यायची. अंड्याची भुर्जी अशा पद्धतीने बारीक केल्यामुळे खूप छान लागते आणि दिसायलाही खूप सुंदर दिसते. तुम्ही धाब्यावर वगैरे पाहिलं असेल अशा पद्धतीने भुर्जी बनवली जाते. उलटण्याच्या सहाय्याने जेवढं आपल्याला बारीक करता येईल तेवढी ही भुर्जी आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. इथं आपली भुर्जी बारीक करून झाली आहे. यामध्येच आता आपण चवीनुसार मीठ टाकूया.
यामध्येच आता आपण मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर टाकूया. आता हे सर्व आपण चांगलं परतून घेऊया. इथं आपली चमचमीत मस्त अशी अंड्याची भुर्जी बनून तयार झाली आहे. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.